विष्णू अण्णा नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक रामचंद्र पाचुंदकर यांनी माझ्यावर केलेले आरोप बिनबुडाचे आहेत, त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे, अशी प्रतिक्रिया चंदन चव्हाण यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना व्यक्त केली. विष्णू अण्णा नागरी पतसंस्थेचे संचालक रामचंद्र पाचुंदकर यांनी माझ्यावर जे आरोप केलेत ते सर्व बिनबुडाचे आहेत. यामध्ये माझ्यावर जाणून बुजून डाव ठेवून कट रचून मला बदनाम करण्याचा बेत आहे. मी पाचुंदकर यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी एस बी एन न्यूजशी बोलताना दिली आहे.
अनेक माझ्या विरोधकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी माझ्यावरती खोट्या तक्रारी दाखल करायचा यापूर्वीसुद्धा प्रयत्न अनेकदा केलेला आहे, पण रिव्हॉल्वर दाखवणे किंवा मी धमकावणे असे प्रकार मी कधीच कोणावरती केलेले नाहीत. गेल्या वीस वर्षामध्ये माझं सामाजिक कार्य असताना मी कुठल्याही गुन्हेगारी पार्श्वभूमीत वावरणारा किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी नसणारा कार्यकर्ता आहे. समाजाचं गेली वीस वर्ष झालं काम करतो आहे. असं असताना ते या संस्थेचे संचालक असताना खोडसाळपणानं माझ्यावरती गुन्हे दाखल करून न्यूजपेपरला खोट्या बातम्या देऊन माझी नाहक बदनामी त्यांनी चालवलेली आहे. न नक्कीच मी येत्या कालावधीमध्ये त्यांच्यावर मोठा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करून काय त्यांचा याचा पर्दाफाश करणार आहे.